सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील उजनी धरणात बोट उलटल्याची दुर्घटना घडल्यामुळे संपूर्ण राज्यात खळबळ माजली होती. या दुर्घटनेमुळे पाण्यात बुडालेल्या नागरिकांचा शोध घेण्यासाठी बऱ्याच काळापासून शोधकार्य सुरू होते. अखेर आज सकाळी त्या सहा जणांना शोधण्यात आलं असून दुर्दैवाने सर्वांचा मृत्यू झाला आहे. एनडीआरएफच्या टीमने सर्वांचे मृतदेह शोधून काढले. दुर्घटनेच्या तिसऱ्या दिवशी अखेर सर्वांचा शोध लागला, मात्र दुर्घटनाग्रस्तांपैकी कोणीच वाचू शकलं नाही. त्यामुळे मृतांच्या कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. मंगळवारी संध्याकाळी वादळी वारा आणि पावसानं उजनी धरणात बोट उलटून अपघात झाला होता. त्यामध्ये सात जण पाण्यात बुडाले होते, मात्र एक जण पोहत काठाशी आला. उर्वरित व्यक्तीच्या शोधासाठी एनडीआरएफ कडून तातडीने शोध मोहीम राबवण्यात आली. बुडालेल्या लोकांना शोधण्यासाठी अथक तीन दिवस प्रयत्न सुरू होते, मात्र त्यात अपयश येत होते. अखेर आज सकाळी सहाही व्यक्तींचे मृतदेह सापडले. ज्या ठिकाणी ही बोट बुडाली होती त्या परिसरात सकाळी एकापाठोपाठ एक असे पाच मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आले, तर त्यानंतर थोड्या वेळाने आणखीही एका व्यक्तीचा मृतदेह सापडला. ही शोध मोहीम सुरू असताना उजनी जलाशयाच्या दोन्ही काठांवर बुडालेल्या माणसांचे नातेवाईक बसून होते. आपली माणसं परत येतील या आशेने ते काठावर थांबले होते, मात्र जसजसा वेळ उलटत गेला त्यांचा धीर खचू लागला. अखेर आज सकाळी एनडीआरएफच्या जवानांना सहाही व्यक्तींचे मृतदेह सापडले आणि अखेर ही शोध मोहीम थांबवण्यात आली. मृतांच्या नातेवाईकांच्या आक्रोशाने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली. मृतांमध्ये दोन लहान मुलांचाही समावेश आहे. कृष्णा दत्तू जाधव वय अठ्ठावीस, कोमल कृष्णा जाधव वय पंचवीस, वैभवी कृष्णा जाधव वय अडीच, समर्थ कृष्णा जाधव वय एक वर्ष, अनिकेत ज्ञानदेव अवघडे वय एकवीस आणि गौरव डोंगरे अशी मृतांची नावे असून ते सर्वजण करमाळा तालुक्यातील रहिवासी आहेत. पुढील कार्यवाहीसाठी मृतदेह करमाळा उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.